हॅलो, नमस्कार, मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप आणि खूपच महत्त्वाचा आहे. जे नवीन यूट्यूबर्स आहेत ना, त्यांच्यासाठी तर अगदी महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे की आपण ना यूट्यूब चॅनल तर ओपन करतो आणि थोडेफार कंटेंट पण आपल्याकडे असतात स्टार्टिंगला, बरं, सुरुवातीला असतात की आपण नेमकं काय काय अपलोड करायचं, थोडंफार शूटिंग वगैरे केलेलं असतं आपण आणि ते आपल्याला एडिट करून अपलोड करायचं असतं, तर ते तर आपण करतो. पण यूट्यूब म्हटलं की मी कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की एका दिवसाचा प्रश्न नाही आहे की आज तुम्ही चालू केले आणि उद्याच तुम्हाला सक्सेस मिळाली आणि सक्सेस मिळाल्यानंतर तुम्ही काम नाही केलं तरी चालेल, असं हे क्षेत्र नाही आहे. तर इथे तुम्हाला प्रत्येक दिवशी जे आहे वर्क करायचं आहे. समजा की तुम्ही ठीक आहे 2 दिवसाला 4 दिवसाला असं शेड्यूल करून सुद्धा तुम्ही अपलोड करू शकता व्हिडिओ. कोणाकोणाला असा वेळ भेटत नाही की दररोजच व्हिडिओ टाकायचे, तर ते 2 दिवसाला सुद्धा व्हिडिओज टाकू शकता, असं काही नाही. पण एक ठरवायचं आहे की आपल्याला किती व्हिडिओज आपण क्रिएट करू शकतो डेली, त्या पद्धतीनं. नाहीतर असं नको व्हायला की एका दिवशी 10 व्हिडिओ क्रिएट केले आणि दुसऱ्या दिवशी एकही व्हिडिओ क्रिएट करायला वेळ भेटला नाही, असं होऊ नये. तर जेवढे व्हिडिओ तुम्ही अपलोड करू शकता स्टार्टिंगपासून तेवढ्याचीच जी आहे ती सवय स्वतःलाही लावा की हां 3 व्हिडिओ ना तर डेली मला 3 व्हिडिओ अपलोड करायचे आहेत म्हणजे आहेत. असं एक टार्गेट जे आहे ते स्वतःलाच असं शिस्तबद्ध आपल्याला ठेवायचं आहे. तर बघा, बोलता बोलताना दुसरीकडेच विषय निघून जातो. तर मला आजचा जो कंटेंट आहे किंवा आजचा जो विषय तुमच्यासमोर मांडायचा आहे की नेमकं आपल्याला दररोज दररोज अपलोड तरी काय करायचा, हा प्रश्न मलाही पडतो. आणि आत्ता मी ठरवलेलं आहे की बिनधास्तपणे व्हिडिओज तुमच्यासोबत मी आता शेअर करणार आहे. जो जमेल व्हिडिओ मला क्रिएट करता तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर जेव्हा तुम्ही नवीन चॅनल ओपन केलेलं असतं तेव्हा अगदी असं डोक्याला खूप ताण देऊन तुम्हाला इथे काम करायचं नाही आहे. स्टार्टिंगला खूप रिलॅक्सपणे वर्क करा. रिलॅक्सपणे करा म्हणजे आळशीपणाने करा असं मी म्हणत नाही आहे की आज अपलोड केला उद्या नाही केला, असं नाही म्हणत आहे मी. मी म्हणते की जेव्हा तुम्ही नवं नवं यूट्यूब चॅनल ओपन करता तेव्हा असं एकदम परफेक्ट व्हिडिओ मला तयार करायचा आहे आणि परफेक्टच व्हिडिओ मला अपलोड करायचा आहे, त्या त्या यूट्यूबरप्रमाणेच मला अपलोड करायचा आहे असं वगैरे डोक्यात नका आणू. जसं तुम्हाला जमतंय ना त्या पद्धतीने व्हिडिओज स्टार्टिंगला अपलोड करायचं हे करा. समजा स्टार्टिंगला तुम्हाला व्हॉइस ओव्हर देता येत नसेल व्हिडिओला तर ठीक आहे, नका देऊ व्हॉइस ओव्हर. डायरेक्टली तुम्ही तिथे एखादं म्युझिक लावून टाका आणि अपलोड करून टाका व्हिडिओ. म्यूट करा, जो ओरिजिनल व्हॉइस असतो, आवाज असतो आपल्या व्हिडिओचा, तो ओरिजिनल आवाज काढून टाकायचा आणि तेथे एखादं म्युझिक वगैरे लावायचा आणि व्हिडिओ जो आहे तो अपलोड करून टाकायचा आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य हे की स्टार्टिंगला आपलं व्हॉइस ओव्हर देता येत नाही व्हिडिओला. नेमकं व्हिडिओमध्ये काय बोलायचं हाही प्रश्न खूप मोठा असतो. तर समजा सुरुवातीला तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही असंही व्हिडिओ अपलोड करू शकता, पण व्हिडिओज अपलोड करा. मी तर आता अशाच पद्धतीने वर्क करणार आहे. माझे जे अनुभव आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करत असते. माझं गेल्या वर्षीपासून समजा मी हे केलं, प्रयत्न केला की वॉच आवर्स मला कंप्लीट करायचा होता. तर लाँग व्हिडिओ तर माझे व्हायरल जात नव्हते, माझे फक्त शॉर्ट्स व्हिडिओ व्हायरल जायचे. तर शॉर्ट्स व्हिडिओ व्हायरल जायचे, मग लाँग व्हिडिओ व्हायरल जात नव्हते. मग लाँग व्हिडिओ व्हायरल जात नव्हते, पण लाईव्ह माझ्या व्हायरल चालल्या होत्या. लाईव्हला छान असा मला रिस्पॉन्स मिळत होता. मग मी ठरवलं की शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करायचे आणि लाईव्ह घ्यायची. एवढंच काय ते टार्गेट मी वर्षभर कंप्लीट करायचं ठरवलं. गेल्या नोव्हेंबर महिन्यापासून मी स्टार्ट केलं होतं लाईव्हला, तर आता नोव्हेंबर मंथ येतोच आहे. तर बघा, एवढं जे आहे आपण वर्क करायला हवं की एक आपलं डेलीचं स्वतःचं पण रुटीन असतं. जर लेडीजला तर असं असतं की स्वतःचं घरातलेही भरपूर अशा जबाबदाऱ्या असतात, त्या सगळ्या कंप्लीट करायच्या असतात आणि त्यानंतर जाऊन तुम्ही यूट्यूबवरती काम करत असाल तर एक वेळेचं परफेक्ट असं मॅनेजमेंट करणं खूप गरजेचं आहे. नाहीतर असं नको व्हायला की मुलांमुळे वगैरे वेळच भेटला नाही आणि व्हिडिओज क्रिएटच झाले नाही आणि मग आपण असं टेन्शन घ्यायचं की व्हिडिओज माझ्याच्याने होतच नाही आणि डिमोटिवेट व्हायचं. तर असं नाही करायचं आहे. तुम्ही ना एकदा असं शांत चित्ताने विचार करा की नेमका तुम्हाला किती वेळ मिळतो. आता माझं जर उदाहरण घ्यायचं म्हटलं तर बघा, त्रिशा जेव्हा झोपलेली असते तो एकच वेळ असतो जो मला शांततेचा भेटतो. बाकी कोणत्याही वेळामध्ये मला एवढी शांतता भेटत नाही. आणि सारखं मुलांचा काहीतरी गोंधळ असतो, मग मुलांचा गोंधळ असला की व्हिडिओ क्रिएट करता येत नाही, लाँग व्हिडिओ असं होतं आणि एडिटिंग पण करणं होत नाही. ह्या सगळ्या गोष्टी कारणं असतात. तर मी शांत चित्ताने विचार केला तर मला एवढं समजलं की मला दिवसाचा फक्त 1.5 ते 2 तास, ते पण म्हणजे एकदम सहजरित्या मिळत नाही. कामं माझी जी घरातली आहे ती मी पटापट आवरली, एक वेळेचं नियोजनबद्ध पद्धतीने आवरली तर आणि तरच मला तो वेळ भेटतो, नाहीतर तोही वेळ मला भेटत नाही. अगदी थोडाही मला जर मी आळस केला, समजा आता त्रिशा झोपलेली आहे, मी जर म्हटलं की चला सकाळी लवकर उठलेली आहे, थोडीशी झोपी जाते, आराम करते, असं जर म्हटलं तर माझा हा व्हिडिओ क्रिएट झाला नसता. अशा प्रकारचं आहे. जर खरंच यूट्यूबवरती येणार असाल तर काही गोष्टी ज्या आहेत, काही जी शिस्त आहे ती तुम्हाला स्वतःला लावावी लागेलच आहे, कारण की ती एक आपली आवड आहे. बघा, यूट्यूबवरती काम करायचं आहे, काहीतरी यूट्यूब असो की कुठलंही क्षेत्र असो, त्या क्षेत्रामध्ये जर आपल्याला वर्क करायचं असेल तर आपल्यामध्ये ती एक आवड आहे ना, ती असली पाहिजे. आणि माझ्यामध्ये ती आवड प्रचंड प्रमाणात आहे.
असं भरपूर मनातून वाटतं की काहीतरी आपलं छोटंसं एक अस्तित्व असावं, असं अगदी मनापासून वाटतं. पण काय होतं, आपल्याला संधी दिसत नाही, मार्ग दिसत नाहीत की नेमकं कोणत्या मार्गावरती आपण चालावं. तर यूट्यूब हे मला बेस्ट ऑप्शन वाटलं, म्हणून मग मी इथे माझा टाईम इन्व्हेस्ट करायचं ठरवलं आणि करते सुद्धा. आणि चॅनल आता हाफ मोनो झाले सुद्धा आहे, फुल मोनोसुद्धा मला करायचं आहे, 1000 घंटे कंप्लीट करायचे बाकी आहेत, ते पण करेन. तर मला एवढंच सांगायचं आहे की जर नवीन नवीन तुम्ही यूट्यूब चॅनल ओपन करणार असाल तर नेमका काय कंटेंट अपलोड करायचा डेली, हा प्रश्न आपल्यासमोर नेहमीच उभा राहणारा असतो. अगदी कितीही मोठा YOUTUBER असेल तरीही त्याला जे व्हिडिओचं टॉपिक आहे ते सारखे शोधावे लागतात की नेमकं काय आपण टॉपिकवर व्हिडिओज बनवायचे वगैरे, ह्या गोष्टी असतात. तर माझं असं म्हणणं आहे की जे जमेल ते अपलोड करत राहा. असं एक तर एकच तुम्ही टॉपिक निवडू शकता की एकच कंटेंट धरला आणि त्याशीच रिलेटेड आपल्याला व्हिडिओज टाकायचे आहे. समजा एखादं शैक्षणिक क्षेत्राचं तुमचं यूट्यूब चॅनल असेल तर त्या बाबतीतच तुम्ही व्हिडिओज टाकू शकता, तर तिथे तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. जो तुमचा टॉपिक आहे तोच तुम्ही पुढे नेऊ शकता. पण जर व्लॉगिंग असेल किंवा समजा तुम्हाला काहीच आयडिया नाही की मी काय अपलोड करणार, काहीच आयडिया नाही, समजा फक्त आपल्याला YOUTUBER तर तुम्हाला व्हायचं आहे पण तुम्हाला आयडिया काहीच नाही की नेमकं काय अपलोड करायचं आहे. कधी तुम्हाला वाटतंय व्लॉगिंग शेअर करावी, कधी तुम्हाला वाटतंय एखादा मोटिवेशनल व्हिडिओ शेअर करावा, कधी वाटतंय एखादं सॉन्ग अपलोड करावं, कधी वाटतंय बाहेर गेलो कुठं तर ते अपलोड करावं. असं मिक्स टाईपचं जर तुमचं हे असेल, आयुष्य असेल, आयुष्यातल्या गोष्टी असतील आणि ते तुम्हाला यूट्यूबवरती शेअर करायच्या असतील इतरांशी, तर हे जे मिक्स्ड कंटेंटचं जे चॅनल आहे आपलं, ह्यामुळे होतं हे एकच की आपला जो सबस्क्रायबर बेस आहे तो सुद्धा वेगवेगळ्या व्हिडिओद्वारे आपल्याशी कनेक्ट होत असतो. कोणाकोणाला आपले बाहेरील जे आउटडोअर व्लॉग्स असतात ते आवडतात, त्याद्वारे ते सबस्क्राईब करतात आपल्या चॅनलला. काही जणांना आपले मोटिवेशनल व्हिडिओज आवडतात, त्याद्वारे ते आपल्याला सबस्क्राईब करतात. तर असं मिक्स टाईपचं जे जसं आपलं कंटेंट आहे त्या पद्धतीचे सबस्क्रायबरसुद्धा आपल्याशी जॉईन होतात. मग अशी एक गोष्ट मात्र इथे होते. तर काही का असो ना, जर तुम्हाला काहीच आयडिया नाही आहे की काय अपलोड करावं, तर मग हा बेस्ट ऑप्शन आहे ना की आपण ह्या गोष्टी अपलोड करू शकतो, वेगवेगळ्या प्रकारच्या अपलोड करत जायचं. फक्त डोक्यामध्ये एक फिट ठेवा की काहीतरी ना काहीतरी आपल्याला दर 2 दिवसाला लॉंग व्हिडिओमध्ये अपलोड करायचं आहे. तुम्ही व्हॉइस ओव्हर द्या किंवा नका देऊ, पण तुम्हाला अपलोड करायचं आहे. असा विचार नाही करायचा की हा व्हिडिओ बेस्ट नाही वाटत आहे, तो व्हिडिओ बेस्ट नाही वाटत आहे, या क्रिएटरप्रमाणे तो एवढा परफेक्ट झालेला नाही आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा आणि तुम्हाला जे जमतंय ना त्या पद्धतीने व्हिडिओज अपलोड करा. मी ना 2 दिवस झाले सारखं यूट्यूबमध्ये बघते, तर काही काही जणांचे काहीच नाही त्या व्हिडिओमध्ये आणि ते व्हिडिओज व्हायरल झालेले आहेत. अगदी थोडंसं इथे गेले दोन शब्द बोलले, तिथे गेले दोन शब्द बोलले, असं एक 2-3च मिनिटाचा व्हिडिओ बनवलेला आहे आणि ते व्हिडिओज व्हायरल गेलेले आहेत. अगदी मिलियनमध्ये त्यांना व्ह्यूज आलेले आहेत. म्हणजे बघा ना, असं पण होतं. म्हणजे यूट्यूब हे एक असं क्षेत्र आहे, यामध्ये ना आपले जे सबस्क्रायबर बेस आहे त्यांनी जरी आपला लाँग व्हिडिओ बघितला नाही तरी ज्यांनी आपल्याला सबस्क्राईब डन केलेलं नाही आहे ते सुद्धा आपलं व्हिडिओज अचानक समजा त्यांच्यासमोर आला स्क्रीनवरती तर ते ओपन करून बघतात आणि बघतात. एखाद्याला वाटलं चांगलं तर ते पूर्ण व्हिडिओज देखील आपला पूर्ण बघत असतात. त्यामुळे असं काही नाही आहे की तुम्ही हेच अपलोड करा किंवा तेच अपलोड करा. जे व्यवस्थितरित्या तुम्हाला जमतंय की हां मी हा व्हिडिओ क्रिएट करू शकते आणि मी अपलोड करणार आहे, तर तुम्ही बिनधास्तपणे अपलोड करा. व्ह्युअर्स ते बघतील नाही बघतील किंवा व्हायरल जाईल की नाही ह्या गोष्टी विचार करू नका. स्टार्टिंगला तुम्ही जेवढं होईल तेवढं व्हिडिओज अपलोड करण्यावर भर द्या. तर आपले आता लाँग व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळणारच आहेत. मिक्स टाईप का असे ना, पण कंटेंट मी नक्कीच अपलोड करणार आहे. एवढे दिवस झाले मला डोक्यामध्ये माझ्या हेच होतं की मला वॉच हवर्स लवकरात लवकर कंप्लीट करायचा होता आणि एकच वर्षाचं टार्गेट असतं. तर 365 दिवसामध्ये पूर्ण जे आहे ते 4000 घंटे कंप्लीट करायचे असतात. निदान 3000 घंटे तरी कंप्लीट करायचे असतात, जेणेकरून हाफ मॉनिटाईज होतं चॅनल. तर माझ्यासमोर तेच एक ध्येय होतं, त्यामुळे मी वर्षभर लाँग व्हिडिओ बनवण्याच्या मागे नाही लागले. मी शॉर्ट्स व्हिडिओ क्रिएट करायचे आणि डायरेक्टली मग लाईव्ह घ्यायचे, कारण की लाईव्हद्वारेच माझा पूर्ण जे वॉच हवर्स आहे तो कंप्लीट झालेला आहे. मग तुम्ही ही एक गोष्ट बघा, ह्यावरून एक समजते, जर तुमच्या लाईव्ह व्हायरल जात असतील तर जास्तीत जास्त लाईव्हवरती फोकस करा, लाईव्ह जास्तीत जास्त घ्या. शॉर्ट्स व्हिडिओ एक 2-3 बनवले आणि लाईव्ह घेतल्या, अशी गोष्ट एक तुम्ही करू शकता. जर तुमचे लाँग व्हिडिओ छान असे चालत असतील तर लाँग व्हिडिओ बनवू शकता असं. पण टार्गेट कंप्लीट करण्याकडे भर द्या. असं नाही की फक्त शॉर्ट्स व्हिडिओजच खूप सारे अपलोड करत बसलो, शॉर्ट्स व्हिडिओजच अपलोड करत बसलो आणि वॉच हवर्स कंप्लीट करण्याकडे अजिबात लक्ष नाही आहे. तर ह्या गोष्टी नको व्हायलात. जर खरंच तुमचे शॉर्ट्स व्हिडिओ लाखांमध्ये व्हायरल होत असतील तर तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओच्या माध्यमातून चॅनल मॉनिटाईज करू शकता. पण जर 30 लाख व्ह्यूज 90 दिवसामध्ये आले नाही शॉर्ट्स व्हिडिओवरती तर चॅनल हाफ मॉनिटाईज देखील होत नाही. अक्षर मंडळी, मला हेच सांगायचं होतं की तुम्हाला जमेल तसं तुम्ही व्हिडिओज अपलोड करा. मीही आता मला जमेल तसं व्हिडिओज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. दर 2 दिवसांना आपला एक लाँग व्हिडिओ नक्की आणि नक्की येणार आहे. मग एकतर तो छान असा व्लॉग असेल किंवा मग समजा नाहीच जमलं काही एडिटिंग करायला तर डायरेक्टली थोडंसं म्युझिक वगैरे लावून मी जे क्लिप्स आहेत ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण लाँग व्हिडिओ मी आता शेअर करायचं ठरवलेलं आहे की तुमच्यासोबत लाँग व्हिडिओज आता शेअर करायचे म्हणजे करायचे. तर अशाच प्रकारे तुम्हीही वर्क करावं असं मला वाटतं. जर तुमचंही यूट्यूब चॅनल असेल आणि तुम्हाला समजत नसेल की नेमका काय कंटेंट आपण डेली डेली अपलोड करावा, तर काही जास्त विचार करू नका. जे तुमचं रुटीन आहे, जसं तुमचा दिवस जातो त्या दिवसामधून जाऊन तुम्हाला जे क्लिप्स शूट करता येतील त्या क्लिप्स तुम्ही शूट करा आणि एक 3 मिनिटाच्या वर व्हिडिओज असायला हवा लाँग व्हिडिओमध्ये, तो तशा प्रकारे एडिट करा आणि डायरेक्टली अपलोड करा बस. तर भेटूया अशाच एका आपण नवीन व्हिडिओसहित, नवीन एका माहितीसोबत आणि नवीन एका अनुभवासोबत. तोपर्यंत धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हसत राहा, काळजी घ्या स्वतःची आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला.